नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त बघू नका तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या अंबाडी परिसरात प्रमोद पवार मित्रपरिवार संचलित एका व्हॉट्सॲप ग्रुप आणि एका मित्रांच्या एका ग्रुपने पूर्णपणे मोफत असं हॉस्पिटल सुरू केलं आहे. 10 जुलै रोजी या हॉस्पिटलचं उद्घाटन झालेलं आहे. माऊली चॅरिटेबल हॉस्पिटल असं हॉस्पिटलचं नाव आहे. भिवंडी वाडा रोडवर भवानी टाईल्सच्या शेजारी हे हॉस्पिटल आहे आणि या ठिकाणी कोणत्याही शासकीय योजनेशिवाय पूर्णपणे मोफत इलाज केला जातो. पूर्ण 25 बेडचं हॉस्पिटल सेटअप हे लोकांसाठी मोफत केलेलं आहे. त्यामध्ये ICU आहे, NICU आहे, OT म्हणजे ऑपरेशन थिएटर आहे, मायनर OT म्हणजे छोटं ऑपरेशन थिएटर आहे, अपघाताच्या पेशंटला तातडीचा उपचार, कोणत्याही इमर्जन्सी पेशंटला प्रायमरी ट्रीटमेंट आणि इथे येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला हॉस्पिटलमध्ये कोणत्याही प्रकारचं डिपॉझिट आणि बिल घेतलं जात नाही. नो कॅश काउंटर असं हे हॉस्पिटल आहे. गरीब सर्वसामान्य रुग्णांची पैशाअभावी आरोग्याची सेवा मिळण्यात फरफट होते. आपल्या अंबाडीमध्ये कोणत्याही प्रकारे सुसज्ज असं गव्हर्नमेंट सेटअप नाही आहे, त्यामुळे हे हॉस्पिटल प्रमोद पवार मित्र परिवाराच्या सगळ्या सदस्यांनी आपल्या सेल्फ कॉन्ट्रीब्युशनने, स्वतःच्या योगदानाने हे सुरू केलेलं आहे. इथे आम्ही कोणत्याही रुग्णाचे डॉक्युमेंट्स घेत नाही, आधार कार्ड घेत नाही किंवा कोणत्याही शासकीय योजना घेण्यासाठी अशा पद्धतीचं हॉस्पिटल नाही आहे. गव्हर्नमेंटची कोणतीही स्कीम, कोणताही निधी आम्ही घेत नाही. पूर्णपणे मित्रपरिवाराच्या कॉन्ट्रीब्युशनने चालणारं हे मोफत हॉस्पिटल आहे. या ठिकाणी आपल्या परिसरातल्या गरीब सर्वसामान्य लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. सोशल मीडियावर काही लोकांना माहिती आहे, पण सर्वसामान्य गरीब गरजू ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचलेली नाही. त्या गरजूंसाठी हे हॉस्पिटल आहे. ज्यांच्याकडे पैसे आहेत, जे अति हुशार आहेत, अति ज्ञान ज्यांच्याकडे आहे, त्यांनी कृपया इथे येऊ नका. पण गरीब गरजू सामान्य माणसाने इथे येऊन उपचार घ्यायचे आहे. ज्यांच्याकडे एकही रुपया नाही त्यांनीही इथे येऊन उपचार घेतला तर त्यांना उपचार मिळेल. माझी विनंती आहे, आपल्याकडे सोशल मीडिया आहे, आपल्याकडे चांगला स्मार्टफोन आहे, तुम्ही हा व्हिडिओ जर बघितला असेल तर हा व्हिडिओ सर्वसामान्य गरिबांना, चार लोकांना दाखवा किंवा त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवा. आणि माऊली मल्टी स्पेशालिटी जे आता माऊली चॅरिटेबल हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलमध्ये येऊन गरीब सर्वसामान्यांना उपचाराचा मार्ग दाखवा. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. दिव्यांगत्वाची होणारी पडताळणी. जिल्हा परिषदने शिक्षकांच्या दिव्यांग प्रमाणपत्राच्या फेरतपासणीची मागणी केली आहे. त्यानुसार गट शिक्षणाधिकाऱ्यांकडे दिव्यांग शिक्षकांच्या प्रमाणपत्रांची मागणी केली आहे. त्यानंतर आरोग्य उपसंचालकाच्या अखत्यारीतील जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालयांमार्फत देण्यात आलेल्या प्रमाणपत्रांची तपासणी आम्ही करू. डॉक्टर नागनाथ यमपल्ले, प्रभारी आयोग उपसंचालक. आरोग्य उपसंचालकांनी मागवली प्रमाणपत्रे. म टा प्रतिनिधी, पुणे.
जिल्ह्यातील 493 दिव्यांग शिक्षकांच्या प्रमाणपत्रांच्या फेरतपासणीसंदर्भात जिल्हा परिषदेने आरोग्य उपसंचालकांना पत्र पाठवले आहे. त्यानुसार आरोग्य उपसंचालकांनी प्रत्येक तालुक्याच्या गट शिक्षण अधिकाऱ्यांकडून प्रमाणपत्रे मागवली आहेत. ती मिळाल्यानंतर त्यांच्या तपासणीबाबत निर्णय घेतला जाईल. काही महिन्यांपासून जिल्हा परिषदेतील दिव्यांग शिक्षकांच्या प्रमाणपत्रांची फेरतपासणी प्रलंबित आहे. या संदर्भात प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना वारंवार पत्रे देऊन फेरतपासणीची मागणी केली आहे. दिव्यांगांची फेरतपासणी झाल्याशिवाय बदलीची प्रक्रिया पूर्ण करू नये अशीही मागणी करण्यात आली आहे. त्यानुसार गटविकास विभागाने जिल्हा परिषदांना त्याबाबत सूचना केल्या आहेत. दरम्यान प्रहार संघटनेचे राज्य अध्यक्ष धर्मेंद्र सातव तसेच महिला अध्यक्षा सुरेखा ढवळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने आरोग्य उपसंचालक डॉक्टर नागनाथ यमपल्ले यांची भेट घेऊन त्यांना प्रमाणपत्राची तपासणी करण्यासाठी विनंती केली. त्यानुसार कार्यवाही करण्याचे आश्वासन त्यांच्याकडून देण्यात आले. आरोग्य उपसंचालक कार्यालयाकडून प्रमाणपत्राची तपासणी करण्यात येणार आहे. त्यांच्या अखत्यारीतील प्रमाणपत्रांची तपासणी उपसंचालक करतील असे सांगण्यात आले. धन्यवाद.